ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांची भोजनाची व्यवस्था नेमकी कशी असते हा प्रश्न अ, सर्वांनाच पडतो. मात्र ज्या ज्या ठिकाणी अ, या दिंड्या अ, विश्रांती करतात त्या त्या ठिकाणी ही भोजनाची व्यवस्था असते आणि बरेच काही वारकरी जे आहेत ते अ, काही प्रशासकीय यंत्रणा, सरकारच्या यंत्रणा देखील या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अ, भोजनाची वारकऱ्यांच्या व्यवस्था क करतात. अशीच जी आहे ते भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. बऱ्याच प- मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी या ठिकाणी अ, महाप्रसादाचा आस्वाद घेतला आहे. काही वारकरी पूर्ण भोजन करून आराम करतायत, काही वारकरी याही बाजूला बस बसलेले आहेत आणि आणखीन काही अ, जे अ, इतर वारकरी जे आहेत किंवा स्थानिकचे जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी या महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. आणि अ, अ, महिला बाल विकास आयुक्तालय पुणे अ, अं- अंतर्गत जी संस्था जी आहे ते या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून पूर्ण यांच्या स्टाफच्या माध्यमातून ही महाप्रसादाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली होती. अ, त्याच संस्थेचे काही संचालक देखील माझ्यासोबत आहेत. किती वर्षापासून या अ, दिंडीतील वारकऱ्यांना तुम्ही अ, महाप्रसादाचा आस्वाद देत आहे?
हा उपक्रम सर एक तीस ते पस्तीस वर्षापासून हा उपक्रम राबविला जातो. हा सुरुवातीला अतिशय छोट्या प्रमाणात याची सुरुवात करण्यात आली होती. आजच्या या उत्साह प उत्साहामध्ये कमीत कमी एक दीड ते दोन हजार लोकांचं भोजनाची व्यवस्था आमच्या संस्थेमार्फत करण्यात आली होती. आपण या ठिकाणी आलात आणि हा सोहळा पार पडला, याबद्दल मी आपला.
बाकी तुम्ही तुम्ही इथले संस्थेमधलेच आहेत का? हा सर, काय पहिली अ, प- ज्यावेळेस पहिली सुरुवात केली त्यावेळेस किती वारकरी इथं यायचे आणि अ, तुम्ही त्यांना भोजनाची वगैरे व्यवस्था करून द्यायची?
पहिल्यांदा पहिल्यांदा आम्ही पाच किलो खिचडीपासून सुरुवात केली. नंतर हळूहळू वाढवत वाढवत आता क शंभर दीडशे के क्विंटल तांदूळ लागतो, आणि भाजी लागते, परत चपाती, बुंदी, हे त्यांना गोड जेवण, पोट भरून जेवण. हां, आणि मी जातीने मुस्लिम असूनसुद्धा सर्व मी काम करतो आणि मनापासून करतो आणि मला आवड आहे.
खरं तर हे आहेत वारकरी, अ, या दिंडी चालवतात ते आणि अ, ते देखील अ, इथले जे अ, संस्थेचा पूर्ण स्टाफ आहे त्या स्टाफला देखील नेमकं अ, काय चर्चा करावी हे सांगून देत आहेत. मात्र अ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा आगळा वेगळा सोहळा देखील पाहायला मिळतोय. अ, दादा, ही तुमची अ, दिंडी तुम्ही चालवतायत आणि अशा पंक्ती देखील दिल्या जात आहेत अशा संस्थाच्या माध्यमातून आणि दोन हजार पंचवीसचं हे चित्र पाहता काय प्रतिक्रिया द्याल?
खरोखरच पाहायला झालं तर माऊलीच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी आळंदीवर निघाल निघाल्यानंतर दुपारचा जो विसावा आहे ते पहिला दुपारचा विसावा जे आहे जेवणाचा, भिक्षेकरी स्वीकार केंद्र फुलेनगर येरवडा यांच्या वतीने वारकऱ्यांचं स स्वागत या ठिकाणी तुळशी वृंदावन देऊन झालेलं आहे. आणि मिष्टान्नाचं भोजन अतिशय उत्साहामध्ये लग्नामध्ये सुद्धा एवढा उत्साह नसतो, एवढा उत्साहामध्ये ते वारकऱ्यांना भोजन देतात आणि वारकरीसुद्धा या ठिकाणी भोजन करून तृप्त होतात. खरोखरच हा जे सोहळा आहे ते त्यांना या ठिकाणी त्यांचं काहीतरी भाग्य असेल.
तुम्हाला वाढ करण्याची देखील गरज वगैरे भासत नाही?
अजिबात काय सुद्धा नाही. सर्व त्या ठिकाणी पाण्यापासून सगळी व्यवस्था ते करतात. आणि पाहायला गेलं तर असं त्यांना म्हणजे कार्यक्रम जर ठरवला तर असे वारकरी त्यांना येणार नाहीत, पण माऊलीच्या सोहळ्यामुळे त्यांना हा लाभ घडतोय वारकऱ्यांचा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र ज्ञानेश्वर माऊली यांच्या या दिंडी सोहळ्यादरम्यान, या पालखी सोहळ्यादरम्यान आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, पुणे.